आपल्या कुटुंबातल्या लोकांमुळं मुख्यमंत्री पद जाण्याची परंपरा जणू महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मिळाली असावी. शिवाजीराव पाटील निलंगेकरांचं मुख्यमंत्रीपद त्यांच्या मुलीमुळं गेलेलं, विलासराव देशमुखांचं मुख्यमंत्रीपद त्यांच्या मुलामुळं गेलेलं, अशोक चव्हाणांचं मुख्यमंत्रीपद सासूमुळं गेलेलं, तर मनोहर जोशींचं मुख्यमंत्रीपद जावयामुळं गेलं होतं. बाकीच्यांच्या पद जाण्याचा किस्सा, इतिहास तुम्हाला माहितीच आहे, पण यातल्या मनोहर जोशींच्या मुख्यमंत्री पद जाण्याचा किस्सा आज मी तुम्हाला सांगते आणि त्यामागे त्यांचे जावईच नाही तर बाळासाहेब ठाकरे देखील महत्वाचा फॅक्टर ठरले होते. एक वादग्रस्त प्रकरण 25 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात घडलं होतं. राजीनाम्याचं साल होतं 1999चं, पण त्याच्या 5 वर्षाआधी मी तुम्हाला घेऊन जाते, जेव्हा 1995 मध्ये राज्यात पहिल्यांदाच शिवसेना भाजप युतीचं सरकार आलेलं आणि मुख्यमंत्री पदासाठी कोण अशी चर्चा सुरू झाली. राज्याच्या राजकारणातील परंपरा पाहिली तर सत्तेत असलेल्या कोणत्याही प्रादेशिक पक्षांचे प्रमुख हे मुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेत असतात, पण बाळासाहेबांनी कोणतीही निवडणूक लढवणार नाही अशी शपथ घेतली होती. मग त्यांनी मनोहर जोशींच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ टाकली. पण असं असलं तरीही शपथविधीच्या आदल्याच दिवशी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मी उठ म्हटल्यावरती उठणारा आणि बस म्हटल्यावरती बसणारा असायलाच हवा, मुख्यमंत्री कोणीही असले तरी सत्तेचा रिमोट कंट्रोल माझ्याकडेच राहणार हे बाळासाहेबांनी स्पष्ट केलेलं. मुख्यमंत्री पदावेळीही सुधीर जोशींचं नाव चर्चेत असताना मोठ्या शिताफीनं मुख्यमंत्री पदाची खुर्ची मनोहर जोशींनी मिळवली होती. अखेर बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने मनोहर जोशी 14 मार्च 95 मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. मनोहर जोशी हे शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते म्हणून गणले जात होते. म्हणजे शिवसेनेत राजकारण करण्याची स्टाईल कशी आहे, रस्त्यावरती उतरून राडा करणं, आंदोलनं करणं, तसे मनोहर जोशी नव्हते. त्यांच्यामुळं शिवसेनेला व्हाईट कॉलर नेतृत्व मिळालं होतं. विधान परिषदेचे आमदार, मुंबईचे महापौर, विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे पहिले वहिले मुख्यमंत्री अशी अनेक पदं त्यांनी भूषवली. रिमोट कंट्रोल भले बाळासाहेबांकडे असला तरी महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच एक बिगर काँग्रेसी नेता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाला, हे त्या काळातलं महत्व होतं. युतीतल्या आणि सेनेतल्या अंतर्गत कुरबुरी सोडल्या तर जोशींचा कार्यकाळ तसा सुरळीत सुरू होता. उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत आणि भाजपसोबत जुळवून घेत बाळासाहेब ठाकरे यांची मर्जी सांभाळत जोशींनी 4 वर्ष कारभार केला. शिवसेनेच्या खासदारांना एकत्र बांधून ठेवण्यात आणि पक्षासाठी योगदान देण्यात नेहमीच ते मार्गदर्शन करत आले. मनोहर जोशींच्या कार्यकाळात दैदिप्यमान कामगिरी जरी शिवसेनेने केली नसली तरी मनोहर जोशींनी शिवसेनेच्या अजेंड्यानुसार त्यांच्यावरती दिलेली जबाबदारी चोखपणे पार पाडली होती. पण बाळासाहेब ठाकरे यांच्याशी काही निर्णयांवरनं मनोहर जोशींचे मतभेद झाले जोशींच्या काही निर्णयांना सेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा विरोध होता आणि तेच जोशींना भोवलं. मुख्यमंत्री म्हणून आपली कारकीर्द पूर्ण करण्याआधी जोशींवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले. मनोहर जोशींच्या भोवती संशयाचे ढग जमू लागले आणि त्यामागचं कारण होते त्यांचे जावई गिरीश व्यास. मुख्यमंत्री पदावरती असताना त्यांनी पुण्यातल्या प्रभात रोडवरती असलेला 30,000 स्क्वेअर फुटाचा प्लॉट आपल्या जावयाला दिला होता. विशेष म्हणजे या प्लॉटवरती शाळेचं आरक्षण होतं. असं असूनही ते आरक्षण हटवून भूखंडाचा दर्जा बदलण्यात आला आणि प्लॉट गिरीश व्यास यांना देण्यात आला आणि तिथं 11 मजली इमारत बांधण्यात आली होती. हे प्रकरण चांगलंच गाजलं. पुण्यातल्या भूखंड प्रकरणी माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी हायकोर्टात याचिका दाखल केलेली. कोर्टाने निर्णय दिला की मनोहर जोशींनी आपल्या अधिकारांचा गैरवापर करत पालिका शाळेसाठी असलेलं आरक्षण बदललं आणि बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करण्यापासून अधिकाऱ्यांना रोखलं असं देखील कोर्टाने म्हटलं. मग हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने गिरीश व्यास यांना 15,000 रुपयांचा दंडही ठोठावला. शेवटी तडका फडकी बाळासाहेबांनी मनोहर जोशींना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला लावला, द्यायला सांगितला. बाळासाहेबांच्या नाराजीमुळे जोशींना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. लागलीच त्यांनी मार्च 1999 मध्ये विधानसभा सदस्यत्वाचाही म्हणजेच आमदारकीचा देखील राजीनामा दिला. म्हणून जोशींचं फक्त मुख्यमंत्रीपद गेलं नव्हतं, तर त्यांच्या राजकीय करिअरला ब्रेक लागला होता. कारण पुढच्या म्हणजे 2004 मध्ये मनोहर जोशींचा लोकसभा निवडणुकीत फक्त 8,000 मतांनी पराभव झालेला. लोकसभा सभापती, माजी मुख्यमंत्री असणाऱ्या जोशींचा मुंबईमध्येच पराभव झाल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. शिवसेनेने सांभाळून घेत पुन्हा लागलीच त्यांना राज्यसभेवरती पाठवलं. नंतर सेनेची सूत्र उद्धव ठाकरेंच्या हाती आली. तोच 2009 मध्ये पुन्हा एकदा मनोहर जोशी लोकसभेसाठी इच्छुक होते, पण त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. राज्यसभेची टर्म संपल्यावर त्यांच्याऐवजी अनिल देसाईंची वर्णी लागली. उतरत्या वयानुसार उद्धव ठाकरे यांच्यासोबत मनोहर जोशींचे खटके उडू लागले. जोशींच्या काही वादग्रस्त विधानांमुळे उद्धव ठाकरेही नाराज होऊ लागले. त्यांनी जोशींना दुय्यम स्थान द्यायला सुरुवात केली. यामुळे व्यथित झालेले मनोहर जोशी शिवसेनेच्या कार्यक्रमांमधनं, व्यासपीठांवरनं गायब होऊ लागले. हळूहळू जोशींना साईडलाईन करण्यात आलं. मात्र इतकं झालं असतानाही जोशींनी शिवसेना सोडली नाही. एकनाथ शिंदेनी मनोहर जोशींची भेट घेऊन त्यांना आपल्या गटात घेण्याचा प्रयत्न केला होता, पण मनोहर जोशींनी त्यांना प्रतिसाद दिला नाही आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत मनोहर जोशींनी शिवसेनेला सोडलं नाही. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला? अशाच राजकीय किस्स्यांसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.